अरे मागचं आहेत ना सगळे जागेवर?
होय.
आवाज येऊ दे. आहेत ना सगळे? आहेत, आहेत, मधी मधी तरी आहेत.
नाही, मागनं पण आवाज येतोय.
पाठीमागे आहेत ना.
आहेत, आहेत.
घे चल, ताट मार.
कणकण कुदली मनमन माती.
वा.
कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भीती, शितारलं खांब.
हा.
अक्काबाईच्या पाठी, सासूबाईच्या वटी जलामलं राम.
वा.
राम नाही म्हटलं, राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, 32 सुपाऱ्या 32 पाना, खाल्ला इडा, तोंडात इडा बोलू कशी?
क्या बात है.
तोंडात इडा बोलू कशी, पायात पैंजण नाचू कशी?
हा.
ताड ताडाचं, वड झाडाचा, ओली गावाची, बहीण भावाची, सून मिस्त्रींची आणि बायको आबा मिस्त्रींची.
हा. वा वा तात्या, सगळी VIP माणसं.
हा.
हा का?
आणि मेस्त्री म्हटल्यावर काय प्रश्नच नाही सगळे.
हो, मग मिस्त्री आमची माणसं आहेत सगळी.
घराची कामं करते मावशी?
घराचं काम नाही रे.
हा.
मिस्त्री माहित नाही तुला, माणूसच गोड आहे सगळा.
आहे ना?
हा.
वा, वा, वा.
आणि मग आमची होई मावशी सगळ्या गवळ्यांना घेऊन मथुरेच्या बाजारात.